NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
हे जो हा प्रकार घडला त्यांनी जास्त घडवून आणला आणि आपण परिसरामध्ये ही शाळा कशी बदनाम होईल हा त्यांनी प्रयत्न केला.
नमस्कार साहेब. आज मी आमच्या शाळेमध्ये एक विचित्र प्रकार घडला. एक लहान मुलगी होती, तिला एक तिच्या सावलीला ती घाबरली आणि त्या घाबरल्या कारणामुळे तिच्या बरोबरच्या ज्या मुली होत्या त्यासुद्धा विचलित झाल्या आणि त्यांच्यामध्ये काहीतरी झालं असं त्यांना जाणवलं आणि त्या सर्व आरोळ्या मारत सर्व खाली येण्याचा प्रयत्न केला. पण सुदैवानं तिथं आमच्या अधीक्षिका मॅडम, आम्ही, आमचे कर्मचारी होते, तर त्यांना आम्ही त्यांना शांत करण्याचा खूप प्रयत्न केला आणि केला पण. पण काही मुलं, काही मुली जास्त घाबरून गेल्या की असं अचानक काय झालं काय नाही. त्यांना कुणालाही काहीच माहिती नाही काय झालं होतं आणि तसं काहीच घडलं नाही, पण त्या भिल्या, घाबरल्या त्या. पालक आले, पालकांनी पण त्यांना समजायचा प्रयत्न केला, पण आपले काही पालक मंडळी रात्रीच्या टायमामध्ये काही नशेत होते, काही होते, तर त्यांनी थोडंसं आगळं वेगळं वळण दिलं. पण आमच्या शाळेमध्ये आज गेल्या 16 वर्षापासून आमची शाळा चालते आहे, तर असे कोणतेच प्रकार इथं घडला नाही आणि आमची शाळा पूर्ण जागृत आहे, आमची बॉडी चांगली जागृत आहे, आम्हाला ग्रामस्थांचं पूर्ण सहकार्य आहे आणि असे प्रकार आमच्याकडे आजपर्यंत कधीच घडले नाही आणि असे घडणार पण नाही. पण हे चुकीचा समज आपल्या परिसरामध्ये फैललेला आहे. तरी सर्वांना विनंती आहे की असा आमच्या शाळेच्या बाबतीत तुम्ही काही गैरसमज करा नको आणि कोणतीच अनुचित घटना घडलेली नाही.
त्या दिवशी जो प्रकार घडला तो प्रकार अंडवडी परवाच्या दिवशी जो प्रकार घडला आश्रमशाळेमध्ये, हा प्रकार लहान मुलींना त्यांच्या सावलीच्या याच्याने धसका बसला आणि ती मुलगी मोठ्याने ओरडून बसली. तिच्याबरोबर ज्या मुली होत्या त्यासुद्धा ओरडल्या आणि तो हा प्रकार घडला. परंतु ज्या लोकांनी जो हा प्रकार घडला त्यांनी जास्त घडवून आणला आणि आपण परिसरामध्ये ही शाळा कशी बदनाम होईल हा त्यांनी प्रयत्न केला, परंतु याचा असा कोणत्याही प्रकारचा हा घडलेला नाही. ही शाळा म्हणजे एकदम चांगली शाळा आहे. 600-600-700 विद्यार्थी आहे, त्यामुळे इथे कोणत्याही प्रकारचं हे नाही.
नमस्कार, माझं नाव नम्रता सूर्यवंशी, मी अधीक्षिका आहे.
रविवारच्या दिवशी, सोमवारच्या दिवशी जी लहान मुलगी होती ती अचानक ताट धुण्यासाठी आलेली होती, तर तिला एकदम तिची सावली दिसली, तिच्याने ती घाबरली आणि ती घाबरली म्हणून तिने इतकी जोरात आरवडी मारली की बऱ्याच मुली तिला आवाज आवून अशा पळत सुटल्या. दुसरा कुठलाच प्रकार नाही आहे, एक भीती होती तिच्या मनात आणि बाकीच्या मुलांना बी घाबरून ती आली.
NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।